नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. महाराणा प्रताप शाळेतील कर्णबधिर विद्यार्थ्यांना शिकविणाऱ्या विशेष शिक्षिकेची पुन्हा कार्यनियुक्ती करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहराच्या देवपूर भागातील महाराणा प्रताप शाळेतील कर्णबधिर विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या विशेष शिक्षिकेची शासनाने दुसऱ्या शाळेत बदली केल्याने या शिक्षिकेची पुन्हा महाराणा प्रताप शाळेतच प्रतिनियुक्ती करावी अशी मागणी धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे विद्यार्थ्यांच्या पालकांनी केलेली असून महाराणा प्रताप शाळेत 25 कर्णबधिर विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत. या शाळेत विशेष शिक्षिका असलेल्या श्रीमती सुजाता शंकपाळ या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. श्रीमती शंकपाळ यांचे शिक्षण कर्णबधिर मुलांसाठी झालेले आहे. त्यामुळे या शाळेत विशेष शिक्षिकेची पुन्हा कार्यनियुक्ती करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन आज पालकांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
मी श्रीमती सुजाता हिमतराव शंखपाळ गेले 20 वर्ष झाले महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालयामध्ये कर्णबधिर विद्यार्थ्यांना शिकवत होते. माझं त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांचं B.Ed झालेलं आहे. आज माझी मध्ये विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या प्रक्रियेमध्ये माझी बदली मोहाडीपुरा डांगरी येथे केलेली आहे. मी त्यावेळेला CO साहेबांना पण विनंती केली होती की माझ्या शाळेत आज रोजी 25 कर्णबधिर विद्यार्थी शिकतायत, तर माझी तिकडे बदली करू नका, मला प्रतिनियुक्ती माझ्या शाळेतच द्या. पण त्यांनी माझं म्हणणं काही ऐकून घेतलेलं नाही. मग आज पालकांचे वारंवार फोन यायला लागले की आमचे मुलं शाळेत का जात नाही आहे. त्यावेळेला पालकांना कळलं की माझी बदली करून टाकलेली आहे आणि माझी बदली केली आहे समजल्यावर मुलं शाळेत जायला तयारच नव्हते. त्या संदर्भात आम्ही कालही आलो होतो. आज आम्हाला स्वतः जिल्हाधिकारी मॅडम भेटल्या, त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्या म्हटल्या की आम्ही मुलांचा विचार करता तुम्हाला त्याच शाळेत ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.